मिस झाली ना आपल्या परिसरातील ताजी अपडेट? अहो मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.
च्या विकासासाठी तुमचं काय विजन आहे आता?
नेवासा शहराच्या विकासासाठी म्हणाल तर आम्ही खूप चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी मांडणी केलेली आहे. जुनी पाणी योजना ही जवळजवळ मृतवत अवस्थेत आलेली आहे, त्याच्या बऱ्याच अडचणी आहेत. म्हणून आता आपल्या तालुक्याचे लोकप्रिय आमदार आदरणीय विठ्ठलरावजी लंघे पाटील यांनी सुमारे 44 कोटी रुपये मंजूर करून आणलेत आणि दुसऱ्या टप्प्याचे 3 कोटी रुपये आपल्याला अंतर्गत नळ पाणी योजनेसाठी मंजूर होणार आहेत. अशा प्रकारे 47 कोटी रुपयाची भरघोस रक्कम आपल्याकडे आलेली असल्यामुळं आता आपल्याला नव्यानं त्याची आखणी करावी लागणार आहे. उपनगराचा बराच भाग असा आहे की ज्या भागामध्ये आपल्याला जुन्या पाणी योजनेचं पाणी अजिबातच पोहोचत नव्हतं, तर त्या भागाची भौगोलिक परिस्थिती बघून आपण त्या ठिकाणी एक चांगलं इंजिनिअरिंग वापरून प्रत्येक घरात पाणी चांगल्या दाबानं जाईल याची व्यवस्था निर्माण करू. घनकचरा व्यवस्थापनामध्ये त्या घनकचऱ्यावर प्रक्रिया करण्याचा प्रकल्प बंद पडलेला आहे आणि त्यामुळं प्रदूषणाची मोठी समस्या निर्माण झालेली आहे. तर आपण तो सगळा जो सुका कचरा आणि ओला कचरा याच्यावर प्रक्रिया प्रकल्प पूर्ण क्षमतेनं राबवू, त्यामुळे नगरपंचायतचं उत्पन्न वाढेल आणि घनकचरा व्यवस्थापनाची व्यवस्था अतिशय चोखपणे पार पाडण्याचा प्रयत्न करू. सर्वात महत्त्वाची गोष्ट नेवाशेची बाजारपेठ ही आहे. कोणत्याही गावाचा आत्मा हा तिथला व्यापारी असतो आणि या व्यापाऱ्यासाठी कुठलंही भरीव काम नेवाशामध्ये झालेलं नाही. आत्ताच 2 वेळा आपल्या शहरामध्ये जळीतकांड झालं, व्यापाऱ्यांच्या दुकाना रात्रीतून पेटल्या. मागच्या वेळेला ज्या वेळेला दुकाना पेटल्या, अतिशय नगरपंचायतपासून फक्त रस्ता ओलांडला की त्या दुकानं आहेत आणि त्या दुकान सगळ्या पेटल्या गेल्या. 8 ते 10 दुकानं आगीच्या भक्ष्यस्थानी पडल्या. त्यावेळेला आपल्याकडं अग्निशमन यंत्रणा नव्हती, आपल्याला हातावर हात ठेवून ती परिस्थिती बघण्याशिवाय पर्याय नव्हता. दुसऱ्या वेळेला आता आपल्याकडं दुकानांनी परत दुर्दैवी जळीतकांडाची घटना त्या ठिकाणी घडली आणि त्यावेळेला आपल्याकडं अग्निशमन यंत्रणा उपलब्ध होती, परंतु त्या जागेवर आल्यानंतर अग्निशमन बंबाच्या त्या सुरू करण्यामध्ये जवळजवळ 20 मिनटं त्या पदाधिकाऱ्यांनी घातले, कर्मचाऱ्यांनी घातले आणि त्याचा मोठा रोष त्या ठिकाणी नागरिकांनी व्यक्त केला आणि यंत्रणा असूनही तिचा उपयोग झाला नाही. अशा पद्धतीचं भोंगळ काम यापुढं चालणार नाही. आम्ही अतिशय चोख त्याची व्यवस्था करू. सक्षम असलेले कर्मचारी त्या ठिकाणी आपण अग्निशमन यंत्रणेवर लावू. अग्निशमन यंत्रणेसाठी सुद्धा आपली इमारत ही सुसज्ज तयार होत आहे. त्याचबरोबर गाळ्यांचा विषय फार महत्त्वाचा आहे. व्यापारी संकुल उभं करून झालं आहे आणि 5 वर्षापासून ते तसंच धुळखात पडलेलं आहे. याबाबत काही गोष्टी बाजूला ठेवून सकारात्मक निर्णय घ्यावे लागतील. न्याय प्रक्रियेमध्ये स्वतः हस्तक्षेप करून नागरिकांच्या हिताचे निर्णय घ्यावे लागतील आणि ज्याच्या हातात अतिक्रमणाची नोटीस आहे त्याला गाळा द्यावा हे धोरण आपल्याला ठेवावं लागणार आहे. त्याचबरोबर फेरीवाल्यांचा विषय गंभीर आहे. त्यांना रस्त्यावर धूळ आणि अतिशय अपघातप्रवण भागात त्यांना व्यवसाय करावा लागत आहे. त्यांच्यासाठी स्वतंत्र व्यवसायाची व्यवस्था आपल्याला करावी लागणार आहे. हॉकर कमिट्या या अतिशय सक्षम बनवाव्या लागणार आहेत. त्याचबरोबर आपल्याला सांगितलं पाहिजे की नगरपंचायतमध्ये महिला बालविकास हा कार्यक्रम खूप सक्षमपणे राबवता येऊ शकतो. आपल्या महिला बालविकासाचं बचत गटाची जाळं त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात निर्माण करून ज्या महिला रोजगारासाठी वनवन दारोदार फिरतात त्यांना स्वतःच्या घरात काम देता येईल अशी क्षमता त्या योजनेची आहे. आपलं उद्दिष्ट हे राहील का आपल्या महिला भगिनींना, माता भगिनींना त्यांच्या घरामध्येच रोजगार उत्पन्न होईल अशा पद्धतीनं बचत गटाचं जाळं आपण निर्माण करू आणि अशा पद्धतीनं आर्थिक स्थैर्य आपल्या नेवाशातील नेवासकर नागरिकांच्या कुटुंबाला मिळेल अशी व्यवस्था करू. त्याचबरोबर तीर्थक्षेत्र विकासाचा मोठा महत्त्वाकांक्षी प्रकल्प आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री, जलसंपदा मंत्री आदरणीय राधाकृष्णजी विखे पाटील यांनी आणलेला आहे. त्याचं काम सुरू आहे. 350 कोटी रुपये आता मंजूर झालेले आहेत. त्याचं व्यवस्थित नियोजन लावून सर्व नेवासा शहर आणि परिसरातील देवस्थान एकमेकाला जोडून एक चांगलं पर्यटन क्षेत्र या ठिकाणी उभं कसं राहील ते बघू. एकूणच काय तर व्यापार उद्यम जर वाढला तर नेवाशाच्या नागरिकांच्या हाताला काम मिळेल. नुसतं रिटायर झालेल्या लोकांचं शहर म्हणून हे गाव गणलं जाणार नाही, याचा आम्ही पुरेपूर काळजी घेऊ. आणि हिंदू मुस्लिम समाजामध्ये सर्व धर्मियांमध्ये कसा भाईचारा टिकून राहील याचा प्रयत्न आम्ही करू. आम्ही सर्व धर्मसमभावानं या ठिकाणी काम करू. कुठल्याही पद्धतीनं आपल्या स्वार्थासाठी जाती जातीत तेढ निर्माण होईल असं वातावरण आम्ही करणार नाही, कारण ती आमची शिकवणच नाही. समर्पण फाउंडेशनच्या माध्यमातून काम करत असताना फक्त आमच्याच योजना अशा होत्या का ज्यामध्ये जात विचारली जात नव्हती, धर्म विचारला जात नव्हता, सगळ्यांसाठी समान वाटणी अशा पद्धतीनं आम्ही गेल्या 15 वर्षापासून काम करतोय. ती आमची सवय आहे, ते आमच्या इंद्रियाला लागलेलं वळण आहे, ती आमची संस्कृती आहे आणि ही संस्कृती, ही सवय, हे वळण जपण्याचं आम्ही काम करणार आहोत. अशा पद्धतीचं व्हिजन आमचं आहे. त्याचबरोबर प्रवरा नदीचा सांडपाण्याचा प्रश्न देखील गंभीर आहे. त्या प्रवरामाईचं आम्ही STP plant उभारणी करून ते सांडपाणी प्रक्रिया करून त्या ठिकाणी नदीत सोडण्याचा आम्ही प्रयत्न करू. स्वच्छ पाणी आणि सुंदर नेवासं ही आमचं त्या ठिकाणी ब्रीद असेल. नंतर प्रवरेचा घाट हा सुद्धा आपण मजबूतीकरण करून चांगल्या पद्धतीने उभा करू, जेणेकरून एक 2500 वर्षापासूनची ज्ञात सिव्हिलायझेशन असलेली आपली नेवासा नगरी, ज्या नेवासा नगरीत राहण्याचा मोह ज्ञानेश्वर महाराजांनाही झाला आणि ज्या नेवासा नगरीवर मोहिनी राजाची माया आहे, त्या नेवासा नगरीचं गतवैभव पुन्हा प्राप्त करून देण्यासाठी आम्ही आटोकाट प्रयत्न करू.